श्रींच्या आगमनानंतर लोणार शहराला आले यात्रेचे स्वरूप. गणगण गणात बोते व विठ्ठल नामस्मरणाने दुमदुमली उल्कानगरी. श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे आज 5 ऑगस्ट रोजी लोणार इथं पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी विदर्भाच्या सीमेवर रांगोळी, प्रवेशद्वार यासह तोरणाखालून श्रीच्या पालखीचे विदर्भातील आपल्या मायभूमीत आगमन झाले. आपल्या मायभूमीत आगमन होताच शेकडो वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत होता. हजारो भाविकांनी श्रीच्या पालखीचं दर्शन घेतले. जिल्ह्याच्या हद्दीत आगमन झाल्यानंतर गणगण गणात बोते जय गजानन जयघोष करत श्रींच्या पालखीमधील वारकरी एकमेकांना आलिंगन देऊन टाळ मृदंगाच्या गजरात आनंद व्यक्त करत होते. शेगावहून 13 जून रोजी श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरला रवाना झाली होती. 21 जुलै रोजी पंढरपूरवरून शेगावसाठी मार्गस्थ झाली होती. श्रीची पालखी 14 दिवसानंतर आज जिल्ह्यात दाखल झाली. या दरम्यान वारकऱ्यांसाठी नाश्ता, पाणी, चहाची, फराळाची व्यवस्था रस्त्याने करण्यात आली होती. श्रींच्या पालखीचे लोणार शहरात आगमन झाल्यानंतर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. स्थानिक नगरपालिका, विविध शासकीय कार्यालयांमार्फत व नागरिकांच्या वतीने श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे ठिकठिकाणी मनोभावे स्वागत करण्यात आले. श्रीच्या पालखीमुळे शहरात यात्रेचे स्वरूप पाहायला मिळाले. पोलीस प्रशासनाकडून श्रीची पालखी शहरात दाखल होईपर्यंत मार्गावरील अवजड वाहतूक पोलीस विभागाकडून बंद करण्यात आली. लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. पालखीचा मुक्काम विश्वनाथ मंगल कार्यालय या ठिकाणी. श्रींच्या पालखीचे रविवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी मेहकर इथं मुक्कामासाठी प्रस्थान होणार आहे. 11 ऑगस्ट रोजी श्रींची पालखी संतनगरी शेगाव इथं दाखल होणार आहे. श्रीच्या पालखी सोहळ्याची हा पायदळ वारीची यशस्वी परंपरा कायम ठेवली आहे. पंढरपूर ते शेगाव असा जाण्या येण्याचा 1300 किलोमीटर पायदळ प्रवास वारकरी पूर्ण करणार आहेत. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी उद्धव आटोळे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.